असं या ठिकाणी माझ्या वतीनं मनापासून स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी काल पक्षाकडे राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिगर शिंदेसाहेब यांच्याकडून पाठवलेला आहे पक्षामध्ये मी जवळपास दहा ते बारा वर्ष एका विचारधारेनं काम केलं आणि त्या विचाराच्या माध्यमातून पक्षाची संघटना त्या ठिकाणी प्रकट करण्यासाठी मी काम करत असताना पक्षाच्या सर्व घटकांचं प्रांताध्यक्ष असतील किंवा माझे सर्व सहकारी सर्व शेलचे पदाधिकारी जिल्ह्यातल्या सगळ्या माणसांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्या ठिकाणी मी माझा राजांना फार सपोर्ट केला पुढची भूमिका मी सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा कर दोन दिवस केली सुट्टी राजकारणामध्ये काम करत असताना मी सुरुवातीला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं म्हणजे राष्ट्रवादी एकत्र असताना सुरुवातीला नव्याण्णव साली मी राष्ट्रवादी पक्षाचा युवकाध्यक्ष अध्यक्ष म्हणून काम करतो त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून काम केलं फादरचं अध्यक्ष म्हणून काम केलं त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सुट्टी आपण विचारधारेशी पाहिजे राजकारणामध्ये विचारधारा महत्वाची आहे सत्तेपेक्षा आणि अजितदादा हे त्याच विचारधारेचे आहेत ज्या विचारधारेच्या पक्षात मी काम करतो त्या विचारधारेचे दादा हे आज काम करतात त्यामुळे सर्वांचा निर्णय झाला आहे प्रवेश करे नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता गांधी चौक अहमदपूर मध्ये ज्यावेळेला दादा आणि साहेब वेगवेगळे झाले त्यावेळेला तुम्ही बरोबर काय केलं असं काय नाही दादांच्यावर जाण्याचा अस न जाण्याचा असं काही हेतू नव्हता परंतु त्यावेळेला जिल्ह्याची एक हे असेल किंवा सगळ्यांची चर्चा असेल आम्हाला वाटतं की दादा त्या ठिकाणी त्यावेळी पक्षात गेले दादा सरकारमध्ये गेले की दादा त्या सरकारमध्ये सामील होऊन विचारधारा सोडतील परंतु दादाने कुठलीही विचारधारा कधी सोडली नाही त्या ठिकाणी शाहूपुरी आंबेडकर ती विचारधारा घेऊन दादा काम करतात निश्चित चव्हाण साहेबांचा हा मी महाराष्ट्र आहे चव्हाणसाहेबांना आम्ही ट्रेन करणारे कार्यकर्ते शेवटी कुठलाही पक्ष असेल आणि दादा असू द्या पवारसाहेब असू द्या किंवा कोणी असू द्या ते त्यांचा विचार हा चव्हाणसाहेबांचा विचार आहे त्यामुळे त्या पक्षात जाणं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण दादांच्या पण जावं दादांचं थोडंसं कामाची पद्धत असेल एकंदरीत दावा असेल ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या आणि महाराष्ट्र चांद्यापासून बांधेपर्यंत आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये शेती असेल कृषी असेल शिक्षण क्रीडा क्षेत्रामध्ये दादा असं म्हणजे नवीन नेतृत्व आहे की जे महाराष्ट्राला दिशा देऊ शकतात किती तारखेला नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दणे दादाच्या उपस्थितीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रवेश आहे जातात असतील आमचे नगराध्यक्ष आहेत आमचे सर्व हिंमत माने आहेत अधिक आहेत सगळे आमचे कार्यकर्त्यांनी भागातले सगळे प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा त्यांना त्या ठिकाणी या मीटिंगवरती यायचे त्या सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी नव्हता तर आहे आपल्या सह इतर तालुक्यातले कोणी बरोबर येणार आहे सगळ्या जागा आम्ही असा आत्ता कोणाशी बोललो नाही म्हणजे सलाम म्हणून किंवा तुम्ही पक्षात आमच्या बा येता येत आमचा विचार झाला आम्ही पक्षात नाही भविष्यात ह्या गोष्टी घडतील तुम्ही ज्यांना ताकद दिली ज्यांना पद दिली त्यांनी आता भाजपचे कमर हातात धरले तर नेमकं काम अशी त्यांनी भूमिका घेतली तुम्ही त्यांच्या भूमिकेबद्दल तेच बोलू शकतात ते गेल्यामुळं निवडणुकीवर किंवा मतावर किती फरक पडेल काल आम्ही या ठिकाणी रहनातपूरमध्ये लोकांची चर्चा करण्यासाठी संवाद साधण्यासाठी आमची अपेक्षा होती की, की, की दोन तीनशे मासे परंतु रेहनातपूर आठशे ते नऊशे माणसं रे म्हणतो त्या ठिकाणी मी काल भेटलो अन्ना होते समजा सगळ्यांनी कंडक्ट केली मला काही कामानिमित्त मी मुंबईला होतो म्हणजे त्या ठिकाणी असं काही नाही राजकारणामध्ये पंचवीस वर्ष मी काम करते आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानतो त्या ठिकाणी मला आदेश व्हायचं म्हणून राजकारणात आलो होतो जेव्हा सत्त्याण्णव साली मी नगर राजकारणात आलो त्यावेळी नगरसोबत म्हणजे आलो दोन हजार एक लागत झाला त्यानंतर आता मागच्या वेळा ओबीसी अध्यक्ष होते मी जेवढा अध्यक्ष म्हणून काम करतो तेवढा दुसरा अध्यक्ष असतो त्याच हाती मी काम करतो आता काही लोकांना सोसायला लागले राजकारणामध्ये काही आरक्षण पडल्यानंतर त्यांची भूमिका ठरते माझी भूमिका गावासाठी आहे माझ्यासाठी नाही कोणाच्या पोरला अध्यक्ष करायचे नाही कोणाला काय करायचं असं काही भूमिका नाही माझं गाव रहमतपूरचा सामान्य माणसाचा विकास केंद्रबिंदू अंगामिक काम करतो दादांच्या बरोबर न गेल्यामुळं राजकीय वाटचालीमध्ये काय विपरीत परिणाम झाला असं वाटतं का नाही असं काही नसतं परिणाम हे दादा पवार साहेब हे आपले दैवत आहे असं काय परिणाम नाही आणि आज शांत असेल तर काय जरा मागं पडलं असेल तर तो कोण बोलते काय अडचण नाही प्लट्वेंटी खेळायला आम्हाला सवय काय तुम्ही असं समजू नका की शेवटी कोंबडं चाकलं म्हणून ज्या कार्यकर्त्याला स्वतःला काय मिळवायचं नाही त्या कार्यकर्त्याला काहीच लागत नाही जे काय मिळवायचे आहे ते परिसरासाठी भागासाठी गावातल्या सामान्य माणसासाठी मिळवायचे आमदारांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की रहमतपूर पालिका ताकदीनं ताब्यात घेणार नाही त्याबाबत काय सांगणार ते आमदार आहेत त्यांना वाटत असेल आहे एक प्रयत्न करणार त्यांच्या पद्धतीनं परंतु पंचवीस वर्ष रेहमतपूर मी काम केले त्यामुळे निश्चित मला खात्री आहे ज्या ज्या वेळेला आता एक कोणी सांगतो दोन हजार एक साली दोन डिसेंबरला मतदान झालं होतं ती तारीख दोन डिसेंबर आहे राजांना आणि तीनला निकाल होता तेव्हा सतरा शून्य झाला होता आणि ह्या वेळेला पण मतदान दोन डिसेंबरला आहे आणि निकाल तीन डिसेंबरला आहे आता पण नगरपालिका निवडणूक लागल्या आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण दादा गटात प्रवेश करत आहे तर आता ही जी निवडणुकीच्या वेळ आत्ता संदर्भात या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणारे पण काही गट आहेत तो आत्ता तुमच्याबरोबरच आहे तर तुमची राजकीय भूमिका कशी असणार हेमतपूरची निवडणूक कशा पद्धतीने लढली जाणार काढून टाका हे जवळपास एक वर्ष झालं चाललंय चर्चा आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती सगळ्यांना बऱ्याच कार्यकर्त्यांची परिसरातल्या भागातल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण अजितदा अजितदादा या जिल्ह्यातील पालकमंत्री होते आणि नवीन पिढीचा पालकमंत्री असताना अजितदा या जिल्ह्यामध्ये या गावामध्ये या वस्तीवाडी थोडस वस्ती कार्यकर्ता हे माहीत असतात त्यामुळे थोडंसं अजितदादांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी होती अजितदादांनी ज्या पद्धतीनं रेहमतपूर असेल परिसरामध्ये विकास करण्यासाठी मदत केली त्यामुळे लोकांची इच्छा होती देशांच्या डोळ्यासमोर ठेवून असं काही नाही सुट्टी विचारधारांची एकच आहे ना त्यामुळे असं काही नाही आणि बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्व पर केलं काही माणसांना रेहमतपूरच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केली म्हणजे आज मां दुर्दैव आहे रेहमतपूरचा नदर्शक ठरवायला आमदार येत असले ह्या ह्या वाटत द्यायचं तर की काय करतात हा प्रश्न आहे मला कधीही बाळासाहेब पाटील असतील डॉक्टर श्रीमती शाहंत पटेल असतील या आमदार म्हणून किंवा शंकरराव आमदार होते असं कधी होत नव्हतं त्या ठिकाणी त्या त्या नेतृत्वावर संधी असेल त्या नेतृत्व त्या गावात उमेदवार ठरवायचं उद्या हिमतपूर मध्ये असं होऊ नये कुणाला घराची परमिशन पाहिजे असेल तर आमदारांना फोन करून द्यायची का नाही ही वेळ येऊ नये सुट्टी राजकारण त्या गावामध्ये असलं पाहिजे त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी माणसांना ताकद द्यावी परंतु त्या असं नाही ना एवढ्या खाली जाऊन राजकारण करण्यात आलं नाही आणि माझी अशी अपेक्षा आहे की त्या ठिकाणी ते कार्यकर्ते सक्षम आहे चित्रले काय असतील अदयनीय संपदा असतील निनेश माने असतील माने असतील त्यांनी पण पंचवीस तीस वर्ष सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केले जर आता ज्यांचा प्रश्न विचारला त्यांचा राष्ट्रीय कार्यकर्ता आणि ह्यांची सगळ्यांची कार्यकर्ता काढली तर ह्यांची खूप मोठी कार्यकर्ता आहे सगळ्यांची जे तुमचे नगरसेवक काय गेले नगराध्यक्ष गेले उपनगराध्यक्ष गेले त्याचा वीस वेळेत आपण निर्णय घेतला असता तर झाली असते असं काही नाही ज्याला जायचं आहे ज्याला काही आता काही गोष्टी शेवटी परमेश्वर पण सगळ्या माणसांना समाधान करू शकत नाही आता कुणाला कशाचा आम्ही दाखवले जसं काही लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आणलं गेलं तसं इथं पण आमच्यात प्रयोग आहे त्याला हे करतो ह्याला हे करतो त्याला हे करतो म्हणून माणसाने घ्यायचा प्रयत्नच आहे परंतु सामान्य माणसाला माहित आहे आणि कोणी टीका काय करते मग आम्ही त्याचा विचार करत आहे जे काय बोलतात ते पाच वर्ष सभागृहात होते पाच वर्ष तरी का कोण बोलणार सभागृहात आणि रहमतपूरच्या विकासाबाबतीत मला कोणाचं सरप सर्टिफिकेट गरज नाही सर्पिफिकेट दिलेलं आहे तुम्ही जर इतिहास बघितला रहमतपूरचा तर या रहमतपूरनं सातत्यानं पंचवीस वर्ष मला सेवा से कनेक्शन दिली आहे आदरणीय आमचे वडील पुलाप्रमाणे भाऊ असतील पाच वर्ष काम आदरणीय बाबासाहेब माने ती पाच वर्ष आदरणीय संपत पाच वर्ष होते वासुदे माने काय काही दिवस होते परंतु पंचवीस वर्ष रहमतपूरनं अविरत एक सलगता पंचवीस वर्ष मला संधी काम करायची संधी दिली अशा बाकी कोणाच्या बाजारबंद मला सरकारची गरज नाही विकासाची पूर्ण ना, महाराष्ट्रात सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत जवळपास सर्वत्र विचार सुरू आहे आता रहमतपूरमध्ये आपण महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये महा प्रवेश करत आहे तर हिथली लढत संभाव्य लढत कशी असू शकेल तुमची संभाव्य लढत जर आपण बघितलं तर आमचं घड्याचे नाव निघणार या सातार जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा घड्याचे नाव दोन नगम त्यावेळे आदरणीय साहेब मंत्री होते सगळे जिल्ह्याचे आमदार त्या काळात खासदार होते परंतु त्या काळात कोणीही घड्या घ्यायला धाडस त्या काळात घड्या घेतली आणि दोन्ही वेळा घड्याचे नाव तर मग आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या नावाला आम्ही लढणार आता काय झालं जिल्हाध्यक्ष म्हणून साहेबांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर राजीनामा दिला का दिला आणि पुढची काय भूमिका ह्यासाठी आपण पत्रकार मंडळी सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं त्यांनी स्वागतही आपल्या सगळ्यांचं केलं मी सांगेल आपल्याला की राजकारणामध्ये जशी दिशा बदलते राजकीय असेल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सगळ्या बाबतीमध्ये असेल तसं थोडं राजकारणी माणसांना सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी बदलावं लागतं कदाचित नेते मंडळाच्या मनामध्ये असतंच असं नाही परंतु गेल्या सात आठ महिन्यामध्ये सुनील माने साहेबांनी सांगितलं की परिसरातून सगळ्या एकूणच नुसता परिसरच नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची अशी अपेक्षा होती की आपण अजितदादा पवार साहेबांचे बदलाव आहे उभं नेतृत्व आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार ठिकाणी वसा वारसा असे विचार लागलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर घेऊन दादापूर जात आहेत तर आपण दादांसोबत गेलो तर सत्तेच्या राजकारणात बेपन राहू शेवटी आम्ही सगळीजण आम आपापल्या गावांमध्ये ग्रामपंचायती असतील भैया ह्या नगरपालिका चालवत असतील या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा चालवताना मेजर अडचणी त्या ठिकाणी येतात आणि मग जर सरकारच्या विरोधात आपण त्या ठिकाणी कायमच राहायचं म्हटलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहू शकतो किंवा नुसता कार्यकर्ता म्हणून राहू शकतो परंतु ज्याच्या खांद्यावर विकासाची धोरा त्या ठिकाणी त्या गावांना दिली असेल त्या इन्स्टिट्यूटनं दिली असेल त्या नगरपालिकेने दिली असेल तर त्या काहीतरी डेव्हलपमेंटचे निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून एकूणच संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर आमचं सा तितकंच प्रेम आहे जसं गणेश शरद पवार साहेबांच्या बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर तितकंच प्रेम आहे आजही आहे उदय आहे त्याबद्दल नाही परंतु समांतर विचारसरणी असलेला पक्ष जो अजितदा राष्ट्रवादी हा एकच आहे मी तर कधी कधी म्हणतो की दोन प्रवाह वेगळे झाले असले तर पुढे जाऊन ते प्रवाह एकत्र येतील विभाग केले आणि त्यामुळे त्या एका सत्तास्थानी असलेल्या प्रवाहाबरोबर एक उगोत नेतृत्व जे दादांचं या सिंगल हँडेड राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष होऊन दादांची दुरा हातामध्ये आहे त्या माध्यमातून दादाजी काम आपण बघतोय खूप मोठ्या सपोर्ट मिळायचं काम करतात भाईने सांगितलं की आम्ही कोणाशी संपर्क नाही केला या तालुक्यातला तालु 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 त्या तालुक्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला की तुम्ही आमच्यासोबत या आपण जाव्या बरोबर मोठ्या संख्येनं जाव्या अशी बात नाही ज्याची इच्छा आहे तो त्या ठिकाणी तिथं समाविष्ट होईल कारण ज्याने अधिक इच्छा व्यक्त केल्या होत्या त्यांना फक्त रिमांड केलं की बाबा तुम्ही बोलला होता मग तुमचा काय विचार आहे असं मिळून ह्या भागातली जी काही उत्तर मध्ये कोरेगाव दक्षिणचा जो भाग आहे त्या भागातले सगळे गावामध्ये सरपंच असतील सोसायटीचे चेअरमन असतील प्रमुख कार्यकर्ते असतील आणि रहमदपूर नगरपालिका असं मिळून त्या ठिकाणी सेवा असतील संभाजीराव द्याचे ज्येष्ठ नेते हे सगळे मिळून निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्ही त्या निर्णयावरचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या निर्णयाप्रती येत्या नऊ तारखेला आदरणीय दादा स्वतः येत आहे म्हणजे हाही त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की जे दोन वर्ष त्या ठिकाणी थोडेसे बाजूला होते दादांच्या विचारापासून अर्थात या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रचंड प्रेम आहे दादांचं आणि पुन्हा त्यांच्याबरोबर जाताना दादा स्वतः येत आहेत त्यात नेला आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सगळं त्या ठिकाणी प्रवेश करतोय मोठ्या संख्येने परिसरातली त्या ठिकाणी मंडळीसुद्धा त्या प्रवेशामध्ये निश्चितपणे